या शेटजी, गुड मॉर्निंग. तुमच्यासारखं आहे का?
अजून टाइम आहे.
टाइम असो नसो, आपण आपलं पोचणं गरजेचं आहे. कधी आपली गरज लागेल, मदत लागेल.
सध्या रासवांका तिकडे गरज नाही कशाला आपल्याला.
हो हो ठीक आहे, बाहेरच्या कामात तर मदत करू शकतो.
हा, काय तर कर.
टोप उचलायला, भाजी आणून द्यायला, कशाला तरी.
हा, तसला काय ते कर.
सुद्धा काय म्हणजे झाला.
पण रात्री आणून दिली ना भाजी.
तसं नाही हो, आपण असणं गरजेचं आहे तिथे.
चालू हा.
हा नाही, असंच ठेवलंय चालू, प्रॅक्टिस करतोय.
<laughs>
तुम्ही आपले कालपासून मस्त टाइमपास चालू आहे, बघतोय मी. केलंय शूट कालचं पण.
कसला टाइमपास?
बघतोय कुठे काय मदत केलात काल.
मदत करायचीच नाही. मी आता करायच्या टायमात केली तुमच्या वयाच्या असताना.
हा, मग आता काय फक्त बडबड करायची बस.
बऱ्याच गोष्टी केल्या. आता फक्त नजर टाकायची कोण कोण काय काय करतात ते.
तर मंडळी आपण मंडपाच्या जवळ आलोय. तिकडे सप्त्याचा मंडप आहे. इकडे हा आमचा अभिदादा आणि अमरदादा, रुपेश दादा व्यवस्थित कांदा पोह्याचा आस्वाद घेताना आले. आणि आपल्या या सप्त्यात 2 टाइम जेवण असतं सर्व भाविकांसाठी. सो त्याची तयारी काल रात्रीपासूनच सुरू झाली. आणि हे तेच कॅटरसवाले जे आचिर्ण्याच्या ह्याला आलेले आहे, गोंधळाला. जे मटणाचा आपण व्हिडिओ केलेला ना, तेव्हा पण हेच सगळी मंडळी जेवण करायला होती. खूप छान जेवण करतात. सो आता जरा कांदा पोहेचा आस्वाद घेऊन नाश्त्याला कांदा पोहे. बरे आहात
एकदम मस्त.
ना? काय बरं आहेस ना?
अभिनंदन बाबा.
Thank you. बाकी मजेत? कधी इला?
सकाळी.
बंडो होतो काहीतरी आहे. अरे काय आले आले कांदा पोहे. तर मंडळी कांदे पोह्यावर साखर घालून घेतले, कारण मला हे जास्त छान वाटतं खायला. आणि हे आमची शनू बेबी जी दातार मारत मारत खाता. काय विषय बायो, अंगाक लागतला कधी अशा? हा नाही, मामाकडे बघून तरी शिक. अरे ही कधी आली आहे? तू काय डायटिंग वर आहेस काय? बारीक वाटलीस मला, मी ओळखलं ना आधी, है ना?
खूप बारीक झाली. तू विसरलास ना?
बस का आत्या, काय म्हणते? नाही नाही रुपयाला नको घालू त्यात, नाही नको घालू.
सगळं उडावताली
2 घाल आहेस, बाकीचे मगे लाव झाला तरी. बंड्या नको रे बंड्या, नको नको.
उडावताली आम्हाला.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज आमच्या गावचा अखंड हरिनाम सप्ताह आहे, जो की दीड दिवसाचा असतो आणि दरवर्षी असतो. सो खूप उत्सुकता असते लहानापासून, आम्हाला तरी खूप मजा येते या सगळ्या गोष्टींची. आणि सगळी चाकरमानी मंडळी इल्लली असत. अजून येत आहेत. सो तुम्ही पण सप्त्याक या आणि आज दिवसभर आपल्या सप्त्याच्या मंडपात काय काय चालेल हे सगळं आज मी तुमका दाखवतो. फक्त फोंड्यात गेले अभिदा, तितक्यात पूजा झाली.
आता लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे पूजेची.
अच्छा, पटापट झाला काय आता? चला मंडळी, आरतीक येवा. तर सगळी मंडळी आरतीक उभी आहेत, आमका सुतक आहे, त्यामुळे जास्त पुढे जाता नाही, कशा हात लावता नाही. बघूया आता बाकी कसा काय झाला हो. करा काय तर पटकन. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घालुया. जय देव जय जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दास रामाचा वाटतोय जतना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
पंचारती ओ वाळो, पंचारती ओ वाळो, श्रीपती तुझ भक्ती भावा देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं
राज्यं पारमेष्ठं
महाराजमधिपत्यमयं समस्तपणे हात जोडा.
महाराजमाधिपत्यमयं एकराळीसी तदपैशोको भीतो मरुतः परिवेष्टारो व्यसनगृहे आवीक्षितस्य कामः ते वीक्षणो देवा सभा सदैति.
मरुतः पोटात पाणी घ्या.
त्या मुंबई विभागातले कसं हरिनाम सप्ताह हे चालू झालेलं घटप्रकरण सुरू झालेले असा भटजी काकांच्या आजच्या जोड्यांनी केलेले असा दररोज सालाप्रमाणे अशी मान्य करून घे, अशी त्यांना सांभाळ करून त्यांच्या मुलाबाळांना सांभाळ करून एका मत करून एक विचार करून पुढे रखवाले सामील महाराज.
माते की जय. आई माझे पंढरीचे आई ग माझे पंढरीचे आई. करकटेवरी विठ्ठल रखुमाई माझे पंढरीचे आई ग माझे पंढरीचे आई. करकटेवरी विठ्ठल रखुमाई ग माझे पंढरीचे आई ग माझे. ओ विटेवरी करकटेवरी विठ्ठल रखुमाई ग माझे पंढरीचे आई ग माझे. ग माझे देव.
नाम सबको सम्मति दे भगवान. हा. राघव राजा राम पतित रघुपती राघव राजा राम राम जय सीताराम. हा. सोन्याची पंढरी. ए परी, हाय कर, हाय, सलाम कर. ओके, सो मंडळी सगळी जेवायला बसली आहेत. मी थोडा वेळ भजनात होतो आणि आजच्या दुपारी जरा माणसं कमीच दिसत आहेत. अभि मामा ड्युटी करताना. अरे कमी का जेवली? अरे हिबो जिबले चाटता. ए भात आण. भात होया ना, भात होया ना. जिबले चाटता त्यावरून समजला. हा, तू डायटिंग वर आहे? ही डायटिंग वर आहे? वाटत नाही का डायटिंग वर तुझी? डायटिंग वर ही वाटते. तू डायटिंग वर नाही, तू लायटिंग वर वाटते. तो 12वीची परीक्षा देतो, त्याला काय बोलू नको.
कोण? ए पत्रावळी, अरे ए पत्रावळी तू.
ओके, पत्याचा मामा काही भेटलो नाही. अरे पत्याची आई सांगता पत्याचा मामा शोध. वाडा पटापट. ए तो शेजवान राईस वाढला,
शेजवान राईस वाढला, खातायत.
मसाले भात घेतलाय. तर बघता बघता बरीच मंडळी जेवण झाली आहेत. बराच वेळ मी जेवण वाढायलाच होतो आणि मित्रमंडळी माझी सगळी जेवण मोकळी झाली आहेत. सकाळी भात होतो त्यातलं एवढं भात शिल्लक, हा रात्री पण तेवढाच भात लागला जाणार जेवढा दुपारला होते आणि रात्री कदाचित मंडळी जास्त जेवतील. आता मी सुमडीत कुठेतरी बसून जेवायला घेतो, त्याशिवाय पर्याय नाही. भरला पोट भरला का? मजा आली का? अरे काय तुम्ही वाढायचं सोडून जेवायला बसता राव. ओके, तर जेवायला बसलोय. मटर पनीर म्हणजेच बटाटा मटर दाल फ्राय, डाळ भात, जिरा राईस, पापड, कांदा घेतलाय गपचूप आणि लोणचं आहे.
दोन टायमाचा एकदम.
गणू बसलो जेवूक, सिद्धो हा. आम्ही एवढेच राहलो आता. आणि या साईडला ओमी भाऊ बसले. पाणी नको, नंतर मार हात धुताना. सँडी कसं आहेस भावा?
बरोबर.
एक मिनिट थांब. या साईडला, या साईडला आहे. तू आता सध्या मुंबईत कुठे जॉबला आहे सँडी?
मकडे अकडे आले.
हा सँडी, तू आता मुंबईत कुठे जॉबला आहे सध्या?
डोंबिवली.
डोंबिवलीत. जॉबला कुठे आहे?
घाटकोपर.
काय करतो?
काम करतो बाकी.
वेल्डिंग?
कृपया इकडे लक्ष द्या.
बघू.
सांग ना जरा, दाखव सगळ्यांना अंगठ्याचा काय करून आणलंयस.
आपण हरिनाम सप्ताह मंडपामध्ये
नको देखू रे.
नको?
ज्येष्ठ नागरिक 65 वर्षावरील नागरिकांचा सत्कार करत असतो, तर त्यामध्ये अजून कोणाला ज्यांना 65
मग मामा झालेस, कसं वाटतंय? हा, भाच्याचं नाव काय?
काय माहिती, तू ठेवलं तू जोशील.
वर्ष झाली असतील
तुका माहित नाही नाव? सांग ना काय, सांग काय नाव काय सांग भाच्याचं.
10-12 वर्षामध्ये ज्यांचा सत्कार झालेला नसेल अशांनी आमच्याकडे येऊन नावं द्यायची आहेत.
त्याचं नाव
आता जवळजवळ 10 ते 12 व्यक्तींनी नावं दिलेली आहेत.
काहीतरी हा आठवणीत ना.
मी
असलं मामा रे. भाऊजी किती घेऊ ते चोकोबार?
काय?
पाठी बघा एकदा.
चार चार.
बघितला? वाढदिवसाचा माहित नाही.
आपले होते.
साहिलचं. मनशे गावातली मुलं आली आहेत ढोल ताशा पथक घेऊन.
ओके मंडळी, आजचा अर्धा दिवस संपलाय. आता थोड्या वेळाने शाळेची दिंडी वगैरे येईल. मला कदाचित ते शूट नाही करता येणार कारण मी फोंड्यात चाललोय. साहिलबाईंची गाडी वाटेत बंद पडली ती आणायला. जर तुम्हाला दिंडी वगैरे बघायची असेल तर गेल्या वर्षीचा पण आपला सप्त्याचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तोपर्यंत ती दिंडी बघू शकता जर तुम्हाला बघायची इच्छा असेल तर. बाकी इथे आल्यानंतर पुन्हा एकदा शूट करेन, पण ते सगळं उद्याच्या व्लॉगसाठी असेल. आजच्या दिवसभरात जेवढं जमेल तेवढं बारीक सारीक शूट केलं आहे मी. दिवसभर राजवीरला नाही फोन केला आहे, श्वेताला फोन नाही केला आहे. सो आता फोंड्यात जाऊन जरा बाळाला व्हिडिओ कॉल करतो, श्वेताला व्हिडिओ कॉल करतो, त्यांना बघतो, म्हणजे जरा दिवसभराची थकान माझी जाईल. आणि दादा वहिनी परी सगळे आराम करतायत. पप्पा इथे कुठेतरी काम करत होते, आतमध्ये काहीतरी वाटत होते. आई पण आराम करते. आमचा बोका परत हरवला एकदा, हरवलेला तो आलेला, परत आई पप्पा राजवीरला बघायला आले तेव्हा तो परत हरवला. आता तो कधी येईल माहीत नाही, शोधतोय त्याला पण भेटत नाही. बाकी तुम्हाला हा असं गावातले सप्त्याचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सप्त्याच्या निमित्ताने गावातली जी चाकरमानी मंडळी असतात, जी कामानिमित्त मुंबईला जातात, ती सगळी अशा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एकत्र होतात आणि त्याचमुळे गावाचं गाव पण जपलं जातं आहे. सगळी माणसं भेटतात, छान वाटतं. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा.